हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? मजेत असतील आणि मी मजेत आहे. आणि मी दीपिका, दीपिकाज लाईफमध्ये तुमचे खूप खूप मनावर स्वागत करते. आणि इथे झाली मस्त सकाळ आणि सानू तुम्ही बघू शकता उठून आली आहे आणि आलेलं तिची सवय मला माझ्याकडे यायची आणि हक करायची. आणि इथे माझी स्वयंपाकाची गडबड सुरू यायची. मी बनते सानूचं सॉरी साचीचा टिफिन. तर साचीचं स्कूल थोडं लेट होतं आज, तिच्या डान्सची प्रॅक्टिस आहे, तर त्यामुळे मी टिफिन थोडं लेट बनवायला घेतलं आहे. आणि बनवते इडली. तर इडलीची चटणी बनवून झाली, त्याला तडका लावेल मी, जिरं, थोडी लाल मिरची सुकलेली आणि कढीपत्ता. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि एक साईडला इडली होते, तर इडली ऑलमोस्ट होत आली आहे आणि चटणी झाली आणि साचीची तयारी पण झाली आहे. त्याला तिला वेण्या वगैरे घालून देईल मी. आणि इथे तुम्ही बघू शकता. आणि सानूला एक्झिबिशन आहे स्कूलमध्ये, तर ज्या मुलांचं एक्झिबिशनमध्ये पार्ट घेतलेला आहे, म्हणजे ज्यांचं होतं एक्झिबिशन त्यांनाच बोलवलं आहे. आणि सानूला दोन दिवस मस्त सुट्टी, तिचाही प्रोग्राम आहे बट दोन दिवसानंतर. तर सानू आता मस्त आरामात उठली आहे. आणि साचीचं ते बघा वेणी सुरू आहे, तयारी सुरू आहे. साची असं दोन वेण्या घालून तर ते केस मोठे तिचे मस्त दाट पण आहेत, तर दोन वेण्या तिच्या फोल्ड करून घालते मी. सानूला आवडत नाही अशा ॲक्च्युली, तिचे केस थोडे लहान पण आहेत, बट ती सांगते मम्मा माझे केस करली होती. आणि सानूच्या साचीच्या स्कूलमध्ये कंपल्सरी आहे असं फोल्ड करून वेण्या घालायचं. आता इथे बघा साची तयारी झाली, ती साची चालली आता मस्त. तर इथे तुम्ही बघू शकता सानूला मी तयारी करते. ॲक्च्युली आता झाला आहे सेकंड डे आणि सकाळचे वाजले साडेपाच पावणे सहा. सानूच्या स्कूलमध्ये जसं की तुम्हाला सांगितलेलं प्रोग्राम आहे, सिंगिंगचा प्रोग्राम आहे आणि ग्रुप सिंगिंग आहे, तर त्यामध्ये तिने पार्टिसिपेट केलेलं. येशूचं सॉन्ग आहे आणि जिंगल बेल जिंगल बेल असं थोडं दोन तीन मिनटाचं सॉन्ग आहे, तेही मी तुम्हाला शेअर करेल या व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली मी यूट्यूबवर ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे, तो नसेल बघितला तुम्ही जाऊन बघा. ते तिचं सॉन्ग होतं, तर त्याला बघा तुम्ही तो व्हिडिओ. आणि ते स्कूलमधूनच सांगितलेलं त्याने की घरूनच मेकअप वगैरे करून यायचं आहे आणि रेड किंवा रेड कलरचा रेड किंवा व्हाईट कलरचा फ्रॉक त्यांना घालायचा होता. आणि सानूकडे म मरून कलरचा होता, एकदम रेड पण नव्हता. तर मी टीचरकडनं कन्फर्म करून घेतलेलं की चालेल का, तर टीचर हो बोललेले. इथे बघा सानूचा अर्धा तयारी झाली आहे आणि हेअरस्टाईल नॉर्मल करून गेली. मग तिच्याची मला मेकअप करायला काही वाटत नाही, मेकअप एकदम मस्त होतं माझ्या हाताने, बट हेअरस्टाईल मला येत नाही प्रॉपर. तर आता बघूया कशी करायची. त्यांनी पीक पाठवलेलं स्कूलमधून, त्याप्रमाणे करायची हेअरस्टाईल. तर बघू आता जमते का. अगोदर तर माझ्याकडनं रॉंगच झालेली हेअरस्टाईल, <laughs> आता नंतर मग पुन्हा ओपन करून मी केलेली. आणि साचीला सुट्टी होती त्या दिवशी, तिचं होतं तर. आणि सानूला स्कूल होती. ज्या दिवशी साचीला प्रॅक्टिस होती त्या दिवशी सानूला सुट्टी होती आणि आज तिला जायचं तर साचीला सुट्टी आहे, तर असं गोंधळ झाला त्या दिवशी. आणि इथे बघू शकता तुम्ही यांची पण तयारी झाली. आणि अगोदर टी शर्ट घातलेलं, मी म्हटलं टी शर्ट चेंज करा, मग यांना म्हटलं टी शर्ट घातलं. ॲक्च्युली आम्हाला स्कूलला जायचं आहे म्हणून म्हटलं स्कूलला टी शर्ट नको, तर शर्ट घाला. तर यांनी पटकन मी सांगितलं आणि चेंज करून घेतलं. त्याच्यात तुम्ही बघू शकता सानूची हेअरस्टाईल करण्याचा प्रयत्न करते मी. ॲक्च्युली दोन वेळेस खोलली आणि दोन वेळेस बांधली तिची हेअरस्टाईल, बट जशी जमली तशी बांध केली मी आणि जसं प्रॉपर पाहिजे तशी तर आली नाही. आणि बघू शकता तिथे तुम्ही सोनू सारूची सानूची तयारी सुरू आहे. आणि यांना पण सांगत होते मध्ये मध्ये मी हेल्प लागली तर काय दिलं. तर ऑलमोस्ट सानू रेडी आहे आणि पिन करून घेतलं मी, पिना वगैरे लावून घेतल्या आणि स्वेटर तिला म्हटलं घाल आणि लोशन लावायचं बाकी तिला हातापायला, तर यांना म्हटलं तिला लोशन लावून दे तुम्ही, तोपर्यंत बाकीचं पेंडिंग काम असेल तोपर्यंत मी ते करते. आणि टिफिन मी सकाळीच बनवून घेतलेला तिचा, तिला उठून अगोदर मी टिफिन बनवून घेतलं. आणि टिफिनमध्ये मी सानूला बनवले पोहे. म्हटलं आम्ही दोघं पण नाश्ता करून जाऊ, बट ॲक्च्युली गडबडीमध्ये त्यांनी पण नाश्ता नाही केला, मी पण नाश्ता नाही केला. आणि इथे चहा बनवून माझं थंड झालं, त्यानंतर मी चहा प्यायला घेतला. आणि इथे तुम्ही बघू शकतात मस्त पप्पा नेलपेंट लावत आहे सानूला. त्यांचं फेवरेट काम आहे सानू नेलपेंट त्यांच्याकडनंच लावायला आवडते, ती माझ्याकडनं लावत नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता आम्ही दोघेही रेडी झालो आहे. मी फ्रेश झाली, आंघोळ वगैरे झाली माझी आणि कपडे चेंज करून घेतले मी पण. आणि आता सानूला फायनली स्वेटर वगैरे घालून रेडी करून घेतले. तिला स्कार्फ पण बांधून गेली मी, तिला स्कार्फ बांधायचा नव्हता, ती सांगते मम्मा माझी हेअरस्टाईल खराब होईल, बट तुम्ही बघू शकता तिचा फेस. मी तिला कन्व्हिन्स करून कसं तरी बांधला स्कार्फ. आणि चला निघालो आम्ही आता स्कूलला जायला. आणि एकदम मस्त छान क्लायमेट होतं स्कूलला जाताना, एकदम थंडगार वाटत होतं. आणि मी स्कार्फ बांधून घेतला आणि रोडवर हायवेवर स्कूल आहे सानूचं, तर छान वाटतं त्या एरियामध्ये आणि मस्त एकदम थंड थंड वारा, एकदम भारी वाटत होतं. तर गाईज मी आली घरी आणि मला वाटलं स्कूलमध्ये सानूच्या प्रोग्राममध्ये आम्हाला पण म्हणजे बघू देतील पॅरेंट्स लोकांना, बट फक्त मुलांसाठी होतं, पॅरेंट्स लोक not allowed. मग आलो आम्ही घरी, नाही तर मी थांबलो होते साडे दहापर्यंत, म्हटलं तिथेच थांबू, नंतर येताना तिला घेऊन आम्ही दोघं थांबणार होतो, बट ते नाही बोले पॅरेंट्स लोकांना अलाउड नाही आहे. मग आम्ही निघालो तिथून आणि गेलो ऑफिसला. मी आली घरी, म्हणजे त्यांनी मला सोडलं घरी आणि मी चेंज वगैरे केलं आणि घेतले मस्त पोहे खायला. भूक लागली मला आज, काय माहिती दररोज मी असं नाश्ता नाही करत, डायरेक्ट जेवण करते, पण आज भूक लागली खाते. आणि सानूला आणि साचीला पण पोहेच दिले टिफिनमध्ये, सानूला बिस्किट पण दिले आहे सोबत, बॉटल वगैरे भरून दिली. आणि तिला आज काय बुक्स वगैरे नव्हते आणि साडेदहाला सुटेल ती, तर आता यांना म्हटलं तुम्हीच जा घ्यायला, मी काही जात नाही. तर आता बघू. आणि आल्यानंतर मी तुम्हाला तिचं सॉन्ग जे आहे ती जे गाणार आहे ते तुम्हाला तिला सांगेल बोलून दाखवायला. तर आता संध्या पहिले पोटोबा.
आणि या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि बघू आजचा दिवस कसा जातो आहे, मस्त शेअर करते तुमच्यासोबत आजचा दिवस पूर्ण. झालं माझा नाश्ता वगैरे करून आणि काम आवरून घेते. आणि पाण्यात हात टाकायचा अजिबात म्हणजे हेच होत नाही आहे हिंमत, कारण खूप थंडी आहे. आणि सानूचं स्कूल लांब आहे, एकदम हायवेवर आहे, तर तिथून आल्यानंतर जास्तच थंडी भरली. आणि ॲक्च्युली आज खूप थंडी आहे प्रमाणाच्या बाहेर. तर आता कामं तर करावं लागतील पटापट. आता कपडे भिजवून घेतले तरी मी आता धुवून घेते पटापट. मेन म्हणजे असं पाण्यात हात टाकायला हे होते. आता बघतो नाही तर स्वयंपाक करतो अगोदर, नंतर कपडे धुते, असं करते. चला पटापट कामं आवरून घेते. आणि हा बघा पसारा, आता एवढं आवरून घेते मी. सानूची तयारी केली तेव्हा सर्व डबे काढून ठेवले, तर ठेवायचं बाकी आहे. तर आता हा तो आता आपण आवरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व मिक्स झालं. आता मी जसं हातावर ठेवता येईल तसं ठेवून घेते, नंतर मी आरामात दुपारच्या वेळेस ठेवेल सर्व, कानातले एका साईडला आणि गळ्यातले एका साईडला, असं करून नंतर ठेवून देईल मी.
त्यांना फक्त असं ऍक्टिंग करायचं.
तर सानू मॅडम आली घरी. सानू चहा बिस्किट खाते. सानू
कधी घेतलं तुम्ही हे?
काय हे काय हे आता जस्ट
कधी मी तुम्हाला दिलं?
बिस्किट मी खाल्लं.
हा, मी तुम्हाला दिलं. मग
प्रोग्राम कसा झाला सानू तुझं सांग बघू.
चांगला.
सॉन्ग बोली ना छान.
हो.
आता आपण व्हिडिओमध्ये बोलून दाखवू नंतर. ओके, पहिले खाऊन घे तू.
पप्पा तो वाला पोहा पोहे पण खायचे.
असू दे आता. सानूचं प्रॉपर व्हिडिओ काढता नाही आला मला तयारी केल्यानंतर गाई गाईमध्ये सकाळी. अजून पण तिचा मेकअप तसाच आहे बघा.
पप्पा खूप पहिले आलेले. पहिलेच पप्पा मला दिसले.
कुठे जात होती तू?
ते यू के जी एल के जीच्या स्कूलमध्ये.
अच्छा.
सो इथे तुम्ही बघू शकतात, हे आहेत सर्व मुलं सिंगिंगमध्ये पार्टिसिपेट केलेली. ही सानू मरून कलरचा फ्रॉक घेतलेली आणि हाईटमुळे त्यांना जे हाईटवर त्यांना खाली बसवलेलं आणि छोट्या मुलांना वर उभं केलेलं. तर छान गाणं गायलेलं त्यांनी. मी एक व्हिडिओ अपलोड केला अगोदर, मी तुम्हाला सांगितलं, तो जाऊन बघा तुम्हाला बघायचा असेल तर. तर छान होतं गाणं आणि ऐका तो व्हिडिओ बघून, नक्की तुम्हाला आवडेल. तर इथे तुम्ही आता बघू शकता, झाली रात्र आणि आता वाजले साडेआठ पावणे नऊ आणि स्वयंपाक वगैरे रेडी झालेला माझं, फक्त जेवण करायचं बाकी होतं. आणि त्याच्या अगोदर मी घेतलं कटिंग करायला. तर ॲक्च्युली कटिंग हे मी करते हँडग्लोव्हचं. ही स्कूलमधून ऑर्डर आलेली मला, लहान मुलांचे हँडग्लोव्ह शिवायचे होते, फिफ्टी फोर हँडग्लोव्ज. तर त्याच्या अर्धे शिवून झालेले, थर्टी फाय शिवून झाले आणि बाकी कपडा संपलेला त्यांच्याकडनं. मी कपडा घेऊन आली आणि म्हणजे स्कूलच्या मॅडमच देणार होता कपडा, फक्त आपल्याला शिवायचं होतं. तर तेवढे देऊन आले मी, जेवढे झाले तेवढे त्या कपड्यामध्ये. नंतर त्यांनी कपडा आणून दिला परत. तर पेंडिंग होते ते आता मी शिवून घेईल कटिंग करून. तर आणि आजच त्यांना देऊन येईल मी, कारण उगाच त्यांना पण लेट नको व्हायला, कारण ट्वेंटी फाय नंतर त्यांचं ट्वेंटी सेवनला लगेच प्रोग्राम होता. म्हटलं हात दिलेले बरे, उशीर न करता. आणि छान आहे, मी व्हिडिओ शेअर करणार होते तुम्हाला हँडग्लोव्हचा, बट करता नाही आला. तर हा मिक्स व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा तुम्ही. आणि ॲप तुम्हाला आवडला असेल आणि हँडग्लोव्ज रेडी झाल्यानंतर कसे झालेले तुम्हाला एक एखाद फोटो मी शेअर करते पुढे. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. मिक्स व्लॉग आहे, नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा व्लॉग कसा वाटला. आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेअर करायला विसरू नका. सो बाय. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हे तुम्ही बघू शकतात, हेच ते हँडग्लोव्ज आहे मी शिवलेले. तर कसे वाटतात कमेंट्स करून नक्की सांगा. पुढे त्याला एक बो येईल ह्या साईडला. तर असे बनवले मी हँडग्लोव्ज. कसे वाटले हँडग्लोव्ज नक्की कमेंट्स करून सांगा आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.